औरवाड ते गणेशवाडी दरम्यान मार्गावर गौतम किनिंगे यांच्या शेतजमिनीसमोर चारचाकी कार पलटी होऊन मोहरीत कोसळल्याने एक जण जागीच ठार झालाय, दोघे किरकोळ जखमी झालेत. सौरभ राजू चव्हाण वय वर्ष पंचवीस राहणार आसरानगर इचलकरंजी असे मृत युवकाचे नाव आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की यातील मयत सौरभ चव्हाण आणि अन्य दोघांसोबत सायंकाळी साडेपाच ते सहाच्या सुमारास एम एच शून्य नऊ एफ बी एकोणसत्तर त्र्याण्णव कारमधून औरवाडहून गणेशवाडीच्या दिशेने जात असताना कवठे गुलंच्या माळावर गौतम किनिंगे यांचे शेतजमीन गट नंबर दोनशे ब्याऐंशी त्र्याऐंशी समोर रोडवर आले असता कारचा चाक फुटून कार नजीकच्या मोरीत पलटल्याने सौरभ चव्हाण यांच्या डोक्याला जबर मार बसल्याने ते जागीच मृत्यू झालाय, तर अन्य दोघे किरकोळ जखमी झाले आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच ना परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. रस्त्यावर वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती आणि या घटनेची माहिती समजताच KURUNDWAD पोलीस ठाण्याचे police head constable Sagar Yadav, police head constable More तसेच चालक कोळी हे घटनास्थळी दाखल झाले. वाहतूक सुरळीत करत घटनास्थळी पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी शिरोळ येथे पाठवण्यात आला. तिघेही कर्नाटकात देवदर्शनासाठी जात असल्याचं समजत आहे. अधिक तपास रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली KURUNDWAD पोलीस करत आहेत. Bureau report S B N Marathi, Kurundwad.